महाराष्ट्राला अभिमान वाटणारा आणि महाराष्ट्रासाठी आनंदाचा दिवस म्हणजेच आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा आगमन सोहळा. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा आशीर्वाद घ्या. तर चला आजच्या व्लॉगला करूया आपण इथून सुरुवात.
तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजची तारीख आहे 27 जानेवारी 2025 आणि महाराष्ट्रासाठी आनंदाचा दिवस म्हणजेच महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य मंदिर, पहिलं मंदिर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं बनत आहे मुक्काम मराठापाडा इथे. आणि आज लोकार्पण सोहळा आहे त्याचा 13 मार्च ते 17 मार्च रोजी. आणि आज मेसरवरून महाराजांची मूर्ती इथे येणार आहे मराठापाडा इथे मंदिराजवळ. तसं हिवाळे गावातून त्याची रॅली निघणार आहे महाराजांची, वाजत गाजत महाराजांची मूर्ती पोहोचणार आहे मुक्काम मराठापाडा इथे. तर आजचा व्लॉग आनंदाचा आहे. आजचा व्लॉग तुम्ही नक्कीच बघा. अनेक मंदिरांचे व्लॉग तुम्ही बघितले, अनेक ठिकाणी मी फिरायला गेलो, अनेक ठिकाणांचे तुम्ही व्लॉग बघितले, पण आजचा व्लॉग थोडा अलग आहे. आजचा थोडा जगा वेगळा व्लॉग आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही महाराजांचं दर्शनसुद्धा नक्की घ्या. मूर्ती, महाराजांची मूर्ती आपल्या इथून हिवाळी इथून मराठापाडा इथे जाणार आहे. तर बघत राहा आजच्या व्लॉगला आपण इथून कंटिन्यू करतो. चॅनल नवीन असं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजच्या व्लॉगला करूया आपण सुरुवात.
तर 1 ते 1.5 किलोमीटर अंतराचा प्रवास करत मी पोचलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराजवळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे आगमन सोहळ्यानिमित्त खूप छान असे लोकांची तयारी चालू होती आणि ती तयारी बघत बघत मी प्रवेश केला मंदिराच्या आतमध्ये.
तर मित्रांनो, आपण आहोत आता महाराष्ट्रातील पहिलं भव्य दिव्य मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. तर मागे मंदिर आहे. आता मूर्ती हिवालीवरून रॅली निघणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज मुक्काम मराठवाडा इथपर्यंत. तर आम्ही पोहोचलो महाराजांच्या मंदिराजवळ. 75% काम पूर्ण झालेलं, फक्त 25% काम बाकी आहे ते फिनिशिंगचं. ते 2 महिन्यात पूर्ण होईल. मला 13 ते 17 मार्च रोजी महाराजांच्या मंदिराचं लोकार्पण सोहळा आहे. तर तुम्ही आवर्जून नक्की या आणि बघा मंदिराचं काम. एकदम सुंदर असं मंदिर आहे, आकर्षक मंदिर. महाराष्ट्रातील मला वाटतं भव्य दिव्य मंदिर असेल. तर मंदिर बघा तुम्ही कसं आहे. मूर्तीचा आगमन सोहळा बघायचा आहे आजच्या व्लॉगमध्ये, तर कंटिन्यू बघत राहा. आता महाराजांची मूर्ती हिवाळी इथे पोहोचणार आहे, भिवंडी इथे पोहोचलेली आहे. तर हिवाळी इथून आपली रॅली निघेल महाराजांच्या मंदिरापर्यंत. तर बघत राहा, कंटिन्यू व्लॉगमध्ये राहा. तर मित्रांनो बघा किती सुंदर मंदिर आहे. मंदिराचं काम मस्त झालेलं आहे आतमध्ये. इकडे महाराजांची मूर्ती असेल आणि इकडून फक्त 10 ते 20 फूट अंतरावर आपल्याला दर्शन लगेच तुम्ही प्रवेशद्वारापर्यंत पोहोचल्या लगेच तुम्हाला दर्शन होईल महाराजांचं. असं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. होईल आता पूर्ण, बाकी तर काम इकडे चालूच आहे, 2 महिने आहेत अजून.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं काम बघितल्यानंतर स्वयं आपल्याला श्रीमान रायगड किल्ल्याची आठवण होते. असा हा मंदिर आकर्षित आणि नक्षीकामामध्ये सुंदर मंदिर आहे.
भिवंडीच्या 12 किलोमीटर अंतराचा प्रवास करून तुम्ही मंदिराला भेट नक्की देऊ शकता. असा आकर्षक मंदिर महाराष्ट्रातील भव्य दिव्य मंदिर म्हणून नक्की ओळखलं जाईल. मंदिराला 4 बुरुज असून 4 बुरुजांच्या कडे तुम्ही नजर मारल्यावर तुम्हाला स्वयं रायगड किल्ल्यावर आल्यासारखं वाटेल. असा मंदिराचं आकर्षित काम आहे.
तर महाराजांची मूर्ती इथे थांबणार आहे. इथे हार्दिक पाटील सुद्धा आहे, त्यांनी खूप तयारी केलेली इथे. इथे रांगोळ्या पण काढल्या त्यांनी आणि इकडे फटाक्यांचा बॉक्स इथे आणून ठेवलेला आहे. इथे आपली महाराजांची मूर्ती येईल आणि इथून रॅली निघेल मराठवाडा इथे. आधी काय बोलणार तू आज?
काय नाही.
कसं वाटतं तुला आज महाराजांची मूर्ती येणार आहे?
मस्त वाटतंय.
तू फटाकडे जाम जोरात वाजवशील.
हो.
तर मित्रांनो, महाराष्ट्र ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होता तो क्षण शेवटी आलाच. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती हिवाली गावात सरसे स्वागत झालेलं आहे महाराजांचं आणि बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, इथे स्वागत झालेले आहे, खूप जल्लोषात महाराजांचा स्वागत झालेलं आहे आणि इथून थेट रॅली निघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मुक्काम मराठवाडा येथे निघणार आहे हिवाली गावातून, तर श्री क्षेत्र मराठवाडा येथे जाणार आहे. तर बघत राहा तुम्ही, कंटिन्यू व्लॉगमध्ये राहा, खूप मजा येणार आजच्या व्लॉगमध्ये. खूप छान असं महाराजांची मूर्ती आहे, बघा तुम्ही टेम्पोमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर इथून रॅली निघणार आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मुक्काम मराठवाडा येथे. फटाक्यांच्या जल्लोषात आणि महाराजांच्या नावाचा गजर करत मूर्ती पोहोचली कोशिंबी गावामध्ये येते आणि इथून टर्न घेतल्यानंतर फक्त आपल्याला मंदिर छत्रपती शिवाजी महाराज मंदिर फक्त 5 मिनिट अंतरावर आहे. तर बघत राहा तुम्ही पुढे कसं जायचो आपण आणि महाराजांची मूर्ती कशी मंदिरामध्ये पोहोचेल, तर नक्की बघत राहा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा गजर करत आणि बँजोच्या तालावरती आपण पोहोचलो श्री क्षेत्र मराठवाडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराजवळ. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जंगी स्वागत आपण नक्कीच आजच्या व्लॉगमध्ये बघत असाल. खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही नक्की या या मंदिरावरती. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही नक्कीच बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं आगमन हिवाळी ते श्री क्षेत्र मराठवाडा इथे. तर मित्रांनो, मूर्ती काही कारणास्तव ओपन नाही केली, तर तुम्ही नक्कीच बघितलं असेल मूर्ती हायटामध्ये घुसलून छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये प्रवेश केली आणि मूर्ती अशा व्यवस्थित ठिकाणी ठेवण्यात आली आहे. तर तुम्ही नक्कीच या 14 ते 17 मार्च रोजी, सॉरी मी मगाशी 13 ते 17 मार्च बोललो, पण 14 ते 17 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे. तर तुम्ही नक्कीच या आणि या मंदिराला भेट नक्की द्या. तर आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि GP edit YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चुकून कुठला शब्द निघाला असेल तर क्षमा करा आणि असाच एक व्हिडिओ घेऊन मिळाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय.